हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत Abhang Wari. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
728 वर्ष झाले. कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानेश्वर माऊलींची समाधी झाल्यावर एक महिन्याने मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला 728 वर्षांपूर्वी सोपानदेवांनी इथे समाधी घेतली.
साक्षात पांडुरंगाने सोपान महाराजांच्या स्नानासाठी सगळे तीर्थ आणून हे कुंड तयार केलंय.
की समाधी काळामध्ये स्वतः राही माता, रुक्मिणी माता यांनी सोपानदेवांना आंघोळ घातलेली आहे पाटावरती बसून आणि त्यावेळेला या महाराजांच्या, सोपान महाराजांच्या स्नानासाठी गंगा भागीरथी या तिथं आलेल्या आहेत.
जो सर्व पाण्याचा पुरवठा होता भागीरथी कुंडातून होत होता, त्याच्यामध्ये जिवंत झरा आहे.
त्या भागीरथी कुंडात आणि अजूनही त्याच्यामध्ये जिवंत झरा आहे. नदीचं जरी पाणी आटलं तरी त्या कुंडामध्ये अजूनही झऱ्याचं पाणी येत राहतं आणि तो कुंड खालच्या बाजूने भरलेलं असतं. अशा प्रकारे गंगेचा वास कायम तिथे आहे असं भाविक मानतात.
म्हणजे हे त्रिवेणी तीर्थच आहे. जसं गंगा, यमुना, सरस्वती, तसे इथे कऱ्हा, चांबळी आणि हे भागीरथी, म्हणजे हे यालाही त्रिवेणी तीर्थ इथे आहे.
सरस्वती, भागीरथी असे तीन. भागीरथी म्हणजे गंगाच थोडक्यात.
जे म्हणतात हे महाराज सेवेकरी, अगदी खरंय त्यांचं. या झाडामध्ये ना प्रत्येक ठिकाणी आपल्याला गणपती गणेशाचे शिल्प असल्यासारखा भास होतो. असं हे चमत्कारिक चिंचेचं झाड. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दरवर्षीप्रमाणे सासवड नगरीमध्ये 2 दिवस मुक्कामी असते आणि या सासवडमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू सोपान काका यांची समाधी संजीवन आहे. हेच त्यांचं माझ्या पाठीमागं बघतो, इथेच त्यांची समाधी आहे. मात्र हे मंदिर आहे नागेश्वराचं, महादेवाचं. जसं की आळंदीमध्ये सिद्धेश्वरांच्या मंदिराच्या पाठीमागे ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे, समाधी संजीवन आहे, त्याच प्रकारे सासवडमध्ये देखील सोपान काकांची समाधी आहे. या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती घेण्यासाठी या ठिकाणचे एक महाराज माझ्यासोबत आहेत. माऊली रामकृष्ण हरी, आपला परिचय द्या.
रामकृष्ण हरी. मी ओंकार निरगुडे, मी सेवेकरी आहे मंदिरामध्ये आणि हे हरिभक्तपरायण अभय महाराज जगताप हेही मंदिरात सेवेकरी आहेत.
रामकृष्ण हरी.
आम्ही तुम्हाला मंदिराची बऱ्यापैकी माहिती आता देतो.
आता आपण मंदिराची सगळी माहिती घेत जाऊयात. कुठून, इकडून जायचं की इकडून? हा, या बाजूने जाऊयात. तर हे आहे सोपान काकांचं सासवड नगरी, एक वारकरी संप्रदायाचं एक मोठं पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून या सासवडकर पाहिलं जातं. चांबळ नदी असेल, काऱ्हा नदी असेल, ह्या दोनही नद्या इथून गेलेल्या आहेत. एक भगीरथी कुंड आहे. साक्षात पांडुरंगाने सोपान महाराजांच्या स्नानासाठी सगळे तीर्थ आणून हे कुंड तयार केलंय असं वारकरी मानतात. बरोबर ना महाराज?
हो, असंच वर्णन आहे. अभंगांमध्येही तसं वर्णन आहे की नामदेव महाराजांचे समाधी वर्णनाचे अभंग आहेत.
कुणाच्या अभंगामध्ये असं वर्णन आहे?
नामदेव महाराजांच्या समाधीच्या अभंगामध्ये त्या भागीरथी कुंडाचं सगळं वर्णन आहे की समाधी काळामध्ये स्वतः राही माता, रुक्मिणी माता यांनी सोपानदेवांना आंघोळ घातलेली आहे पाटावरती बसून आणि त्यावेळेला या महाराजांच्या सोपान महाराजांच्या स्नानासाठी गंगा भागीरथी या तिथं आलेल्या आहेत, म्हणून तिथे प्रत्यक्षता माता असं नामदेवराय
मग प्रत्यक्ष सरिता गंगा गौतमी माता असं वर्णन नामदेवरायांनी केलंय. भोगावती तिरी दिधला मंडप, म्हणजे भोगावती म्हणजे ही चांबळी नदी, चांबळी नदीच्या तिरी मांडव देऊन हा कार्यक्रम झाला. इथे शंकराचं मंदिर होतं, स्मशानभूमी होती, संवत्सर ग्राम असा उल्लेख आहे. आणि पुढे कऱ्हा नदी पलीकडे, म्हणजे कऱ्हा आणि भोगावती म्हणजे आत्ताची चांबळी आम्ही तिला म्हणतो. ह्या दोन्ही नद्यांचा संगम पुढे झालाय. आणि या व्यतिरिक्त वारकऱ्यांची अशी कल्पना आहे की आपण म्हणतो आपली पापं गंगेत त्रिवेणी संगमामध्ये गेल्यावरती पापं धुतली जातात, पण ती तीर्थ मलिन होतात. मग ती मलिन झालेली तीर्थ ते जेव्हा संतांचं दर्शन घेतात, त्यांना स्नान घालतात, तेव्हा ती तीर्थ पावन होतात, असं आपलं वारकरी संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळे मग नामदेवरायांनी सांगितल्याप्रमाणे मग प्रत्यक्ष सरिता, गंगा गौतमी माता अशा सर्व नद्या इथे आल्या. त्यांनी सोपानदेवांच्या समाधीच्या वेळेस त्यांना स्नान घातलं आणि मग म्हटले आम्हाला कायम इथे वास्तव्यासाठी जागा द्या. मग भागीरथी कुंडाची निर्मिती केली आणि त्यामध्ये ही सर्व तीर्थ तेव्हा देवाने पांडुरंगाने केली आणि त्या ठिकाणी सर्व तीर्थ सोपानदेवांच्या स्नानासाठी कायमची राहिली.
हे कोणी केली निर्मिती?
आणि जेव्हा नळ नव्हते, टाकी नव्हती, तेव्हा देवळातला रोजचं सर्व पाण्याचा पुरवठा त्या भागीरथी कुंडातून होत होता.
त्या भागीरथी कुंडात आणि अजूनही त्याच्यामध्ये जिवंत झरा आहे.
त्याच्यामध्ये जिवंत झरा आहे,
नदीचं जरी पाणी आटलं तरी त्या कुंडामध्ये अजूनही झऱ्याचं पाणी येत राहतं आणि तो कुंड खालच्या बाजूने भरलेलं असतं. अशा प्रकारे गंगेचा वास कायम तिथे आहे असं भाविक मानतात.
म्हणजे हे त्रिवेणी तीर्थच आहे. जसं गंगा, यमुना, सरस्वती, तसे इथे कऱ्हा, चांबळी आणि हे भागीरथी, म्हणजे हे यालाही त्रिवेणी तीर्थ इथे आहे.
सरस्वती, भागीरथी असे तीन. भागीरथी म्हणजे गंगाच थोडक्यात.
जसं की आपण आळंदीबद्दल फारसं ऐकतो, देहूबद्दल ऐकतो किंवा इतर तीर्थक्षेत्राबद्दल बरंचसं ऐकतो, मात्र सासवडबद्दल फारशी माहिती मिळत नाही आणि ती माहिती मिळवण्याचाच माझा प्रयत्न आहे. हे नागेश्वराचं मंदिर आहे बघा, महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागे सोपान काकांचं मंदिर आहे, समाधी संजीवन आहे आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी वारकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे आता मंदिराचं प्रवेशद्वार. कॅमेरामॅनला विनंती आहे की इकडचं चित्र दाखवावं. हे मंडप, मंदिराचा मंडप महाराज, बरोबर?
हा सभा मंडप आहे,
सभा मंडप.
सभा मंडप आहे.
आता आपण मंदिराच्या समोरच्या बाजूने आलेलो आहे, आपण पुढे चालत जाऊयात. तर हा ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरासारखाच हा मंडप. इथे आता सध्या ज्ञानेश्वरीचं वाचन सुरू आहे, कथा चालू आहे.
ते कथा चालू आहे, जैमिनी अश्वमेध ग्रंथ चालू आपण जरा इथून बोलूयात, म्हणजे मंडपही दिसेल आणि आपल्याला मंडपाची माहिती देखील अशा प्रकारे.
हा येस, या ठिकाणी तुकाराम निवृत्ती बुरकुटे यांची समाधी दिसते.
नाही नाही, हे काय आहे की एक शिल्प आहे आणि हे शिल्प वैशिष्ट्यपूर्ण कसं आहे की
नाही नाही, त्यांनी त्यांच्या स्मरणार्थ
बर, हे शिल्प
हे शिल्प दोन्ही बाजूंनी आहे. म्हणजे समोर तुम्ही बघाल तर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे भिंतीवर बसून चांगदेवांच्या भेटीला आलेले आहेत, त्यांचं वाहन वाघ इथे आहे, असं शिल्प आहे. आणि मागच्या बाजूने दुसरं शिल्प आहे, म्हणजे हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे.
बर,
इथे लक्ष्मी नारायण शेषावर पौडलेले आहेत, माता लक्ष्मी पाय दाबते, पोटातून हा चतुर्मुख ब्रह्मदेव प्रकट झालेला आहे, नारद, तुंबर आणि इतर सर्व देव सनक सनंदन, इथे विठोबा रखुमाई आहेत.
हे पाच पांडव आहेत इथे तुम्हाला दिसतील. आणि
आणि ही जी पिंड आहे ह्या पिंडीवर पाणी घातलं की ते इथून यायचं, पण मग ते शिल्प आतून खराब होऊ नये म्हणून ते बंद करून टाकलं, कारण की
इथे पाणी ओतलं की हे इथून बाहेर यायचं पूर्वी.
या मंदिराची रचना आणि एकूणच
शेवटी कसं हा
नाही, हे उत्खननामध्ये
हे सगळं
हे शिल्प एकांना सापडलं ते त्यांनी मंदिराला भेट दिली.
मंदिरात सापडलेलं, एका वाड्यामध्ये, जवळच एका वाड्यामध्ये
कुठं? सासवडमध्ये.
सासवडमध्ये सापडलं.
सापडलेले.
बघा, प्रेक्षकांना सांगायचं एका वाड्यामध्ये हे एक अत्यंत महत्वाचं शिल्प आहे आणि एक वेगळं शिल्प आहे, ज्या शिल्पाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आपल्याला कळून येतील असं हे एक महत्वपूर्ण शिल्प सासवडमधील सोपान काकाच्या मंदिरात आहे. हे चिंचेचं झाड फार मोठं आहे, याच्याबद्दल काय?
असं आहे की चिंचेच्या या झाडाच्या इथून प्रवेशद्वार आहे गुहेचं, जिथे सोपान काकांची आत्ताची समाधी आहे. तिथे सोपान काका समाधीस्थ आहेत, संजीवन समाधी त्यांनी घेतलेली आहे. पण त्या समाधीच्या गुहेचं प्रवेशद्वार हे या झाडापासून झालेलं आहे. तर अशी आख्यायिका आहे की इथे समाधी घेतल्यानंतर हे झाड उत्पन्न झालं. म्हणजे आज 726 वर्ष जवळजवळ झालेली आहेत समाधीला, त्याप्रमाणे तेवढंच जुनं हे झाड आहे असं भाविक मानतात.
म्हणजे हे प्रवेशद्वार प्रेक्षकांना हेच दाखवायचंय की सोपान काका जेव्हा समाधी संजीवन आज भुयारामध्ये गेले तर हेच ते प्रवेशद्वार आणि इथून गेले आणि त्यानंतर हे चिंचेचं झाड उगवलं आणि हे झाड तेव्हापासून तसंच आहे.
हा, म्हणजे इथूनच आता
या खाली गुहा आहे, या खाली याच्या खालीच गुहा आणि इथून प्रवेशद्वार इथून आणि इथूनच प्रवेश सोपान काकांनी केला असं वारकरी आणि सगळेजण मानतात.
प्रवेशद्वार इथून आहे.
तर या मंदिराची पुढची माहिती आपण घेऊया. महाराज, पुढची सभा मंडपाची ही माहिती
या झाडाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की याच्यावरती बरेचसे गणेशाचे आकार आहेत. तर त्याच्यावरती काही आकार पेंटिंग केलेले. तुम्ही जर या बाजूनी थोडंसं गेलात तर तुम्हाला थोडेसे आकार दिसतील. आणि जर खूप निरखून बघितलं तर वरच्या खोडामध्ये बारीक बारीक गणपतीच्या सोंडेचे असे आकार आहेत, म्हणून याला लोक गणेश वृक्ष असंही संबोधतात.
बघा. एक गणेश वृक्ष तर इथं दिसतोय बघा. हे बघा, गणपतीचे आकार असलेले हे चिंचेचं झाड सोपान काकाच्या मंदिरात आहे. इथे आहे, इथे आहे, बघा किती चमत्कारिक नाही का. इथे पलीकडून देखील आहे. हे बघा, आता हे सोंड दिसते आणि जे म्हणतात हे महाराज सेवेकरी, अगदी खरंय त्यांचं. या झाडामध्ये ना प्रत्येक ठिकाणी आपल्याला गणपती गणेशाचे शिल्प असल्यासारखा भास होतो. असं हे चमत्कारिक चिंचेचं झाड इथं पाहायला मिळतं. आपण जरा पलीकडच्या बाजूनेही दाखवूयात. बघा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला जणू काही गणपतीची मूर्ती आहे की काय असं हे दिसतंय. बघा, प्रत्येक शिल्प बघा, हे झाड बघा, झाड चिंचेचे आपण अनेक पाहतो, मात्र हे झाड थोडं वेगळं आहे. यामध्ये गणपती बाप्पांची प्रत्येक मूर्ती पाहायला मिळते. पुढची माहिती आपण घेऊयात. माऊली, पुढे काय दाखवाल? बर, येस, हे आदिशक्ती मुक्ताईंचं मंदिर आणि इथे देखील घेऊ द्या दर्शन त्यांना. माऊली, माऊली दर्शन घेऊ द्या त्यांना, दर्शन घेऊ द्या. वारकऱ्यांचा अधिकार आहे. हे मंदिर
हे मुक्ताई आई साहेबांचं मंदिर आहे. 2022 मध्ये याची स्थापना झालेली आहे. तर ही मूर्ती मुक्ताई संस्थान मुक्ताईनगर यांनी आपल्या सोपानदेव देवस्थानला दिलेली आहे आणि 2022 मध्ये हे छानपैकी मंदिर असं इथं उभारण्यात आलेलं आहे.
आता हे जे मंदिर समोर दिसतंय तर ते कुठलं? हे मंदिर समाधी संजीवन. वारकऱ्यांना किंवा जे वारकरी संप्रदायाला मानतात त्या सगळ्यांना सांगायचंय, हे आहे ज्ञानदेव महाराजांसारखं, ज्ञान माऊलींसारखं समाधी संजीवन जे मंदिर आहे आळंदीत, तसंच हे सासवडला समाधी संजीवन हे मंदिर आहे. मंदिराच्या पाठीमागचा हा भाग आपण पाहतोय. शेकडो हजारो वारकरी इथे आलेत. या मंदिराच्या प्रांगणामध्ये फुगडी असेल, विविध वारकऱ्यांचे खेळ असतील, हे वारकरी खेळतात आणि हेच खरं वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. आणि एक 16 ते 17 दिवस हे वारकरी, वयोवृद्ध वारकरी आपल्या शारीरिक व्याधी असतील, मानसिक दुःख असेल, ते सगळं विसरून इथे राधा कृष्ण असेल, ज्ञानोबा तुकाराम असेल, हे सगळं म्हणत आपलं दुःख हलकं करत असतात. फुगडे असतील, विविध जे पारंपरिक खेळ असतील ते खेळत असतात. आपण आता मंदिराच्या पुढच्या बाजूला जाऊयात आणि माहिती घेऊयात. आता हे आता आपण समाधीच्या गाभाऱ्यात जातोय आणि माऊलींची समाधी फक्त आपण दाखवण्याचा प्रयत्न करूयात.
समाधीच्या गर्भगृहामध्ये जातो.
चला चला, या पुढे या.
जाऊ इकडून जावा की तुम्ही कुठून जाणार?
काय झालं?
तर ही आहे सोपान काकांची समाधी संजीवन. दर्शन घेतो मी आधी.
संजीवन समाधी असं
संजीवन समाधी आहे.
चला चला पुढं
वारकऱ्यांचं दर्शन सुरू आहे. ही समाधी संजीवन आहे. सोपान काका इथेच समाधीला बसलेले आहेत.
या, या पुढे या. चला
आता काही प्रश्न मी माऊली तुम्हाला विचारतो, बसा.
चला पुढे चला.
माझं भाग्य की मला या समाधी, संजीवन समाधीच्या पुढे बसायला भेटलंय आणि माहिती सांगतोय सोपान काकांची. कधी सोपान काकांनी ही समाधी घेतलेली आहे?
आता 728 वर्ष झाले. कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानेश्वर माऊलींची समाधी झाल्यावर एक महिन्याने मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला 728 वर्षांपूर्वी सोपानदेवांनी इथे समाधी घेतली. ही संजीवन समाधी.
संजीवन समाधी आहे. पण सोपान काका हे किती वर्षाचे होते तेव्हा त्यांनी ही समाधी घेतली?
तेव्हा साधारण ते 20-21 वर्षाचे होते सोपानदेव. या सर्व भावंडांमध्ये एक दोन एक दोन वर्षांचं अंतर आहे. माऊलींनी 22व्या वर्षी समाधी घेतली, त्यामुळे सोपानदेव 20-1 वर्षाचे होते त्या काळात.
सासवडच का निवडलं समाधी संजीवन घेण्यासाठी, याबद्दल काही माहिती?
म्हणजे आता कसं आहे की ज्ञानेश्वरांनी आळंदीला समाधी घेतली, ती त्यांची कर्मभूमी आहे वगैरे आपल्याला कल्पना आहे, त्यांचे जन्म तिथे झाले. त्र्यंबकेश्वर हे त्यांच्या गुरुचं ठिकाण आहे. पण सासवड का? तर मुळामध्ये एका ठिकाणी समाधी घेण्याऐवजी वेगवेगळ्या ठिकाणी घेतली की त्यानिमित्ताने तीर्थक्षेत्र होऊन त्या त्या ठिकाणच्या लोकांचा उद्धार होतो, ही त्यांची एक भावना होती. त्यामुळे त्या समाधी एकत्र न घेता वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या. मग सासवड का? तर सासवडच का असा प्रश्न जेव्हा ते इथे आले तेव्हा नामदेवरायांनी देवाला विचारला होता आणि देवाने ह्याची जी माहिती सांगितली की पूर्वी इथे ब्रह्मदेवाने तप केलं होतं आणि त्या तपावरती भगवान शंकर प्रसन्न झाले होते. आणि वारकरी संप्रदायाची अशी श्रद्धा आहे की ब्रह्मा सोपान तो झाला भक्त आनंद वर्तला, म्हणजे हे ब्रह्मदेवाचेच अवतार आहे. त्यामुळे त्यांनी समाधीसाठी सासवड ठिकाण निवडलं. अर्थात तेव्हा त्याचं नाव संवत्सर ग्राम असं होतं, त्याचा अभंगामध्ये संवत्सर असा उल्लेख असतो. पुढे मग 14व्या 15व्या शतकामध्ये या 7 गावांचं मिळून एक सासवड मोठं शहर तयार झालं. पण सोपानदेवांनी समाधी घेतली तेव्हा त्याचा उल्लेख संवत्सर ग्राम असा होत होता.
या व्यतिरिक्त वेगळे पण काय आहे सासवडचं आणि सोपानदेवाचं भागवत पंथासाठी योगदान काय?
अगदी अगदी. आता ज्ञानेश्वर महाराजांचं जे कार्य आहे ना, त्या कार्यामध्ये निवृत्तीनाथांची भूमिका मार्गदर्शक आणि गुरुची आहे आणि सोपानदेवांची भूमिका सेवकाची. कार्याचा विस्तार करण्यासाठी काही कार्यकर्ते, काही सेवक लागतात, ती भूमिका सोपानदेवांनी पार पाडलेली आहे, सेवेची भूमिका. दुसरी गोष्ट म्हणजे सोपानदेवांच्या साहित्यामध्ये म्हणजे त्यांनी सुद्धा काही प्रश्न विचारलेले आहेत की जेव्हा ही भावंड शुद्धीपत्र आणण्यासाठी पैठणला जाणार होते तेव्हा सोपानदेवांनी विचारलं, व्यासा आणि वाल्मिकी कोण कुळ त्यांचे, तैसेची आमुचे सोपान म्हणे. म्हणजे व्यासांचा जन्म आपण जर बघितला कशा प्रकारे झाला किंवा वाल्मिकींचा जन्म कशा प्रकारे झाला, तर कुळाला फार महत्त्व देऊ नये. आमचंही तसंच आहे, आमच्या कुळाला महत्त्व देऊ नका, आम्ही जसं वागणार आहोत, आमचं जे कर्म आहे ते बघा, असं सोपानदेवांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचा जो वेगळा विचार आहे तो अभंगातून काही ठिकाणी नक्कीच व्यक्त झालेला आहे. आणि इतर पंढरी वर्णनाचे अभंग आहेत. आता एक अभंग त्यांचा आहे, चला रे वैष्णव हो जाऊ पंढरीसी, प्रेमामृत खुणा मागू त्या विठ्ठलासी. म्हणजे आपल्याला पंढरपूरला जायचं आहे आणि देवाकडे प्रेम मागायचं आहे. मग त्याच्यामध्ये पंढरपूरला जाताना वारकरी कशा प्रकारे नाचतायत, कशा प्रकारे विठ्ठलाचं नाव घेतायत, पंढरपूरला गेल्यावर त्यांना कसा आनंद झाला, मग देव त्यांना सामोरा आला आणि शेवटी त्यांनी पंढरपूरला काला केला, हे सर्व वर्णन सोपानदेवांनी अभंगात केलेलं आहे.
बरं, सोपान देवांना काका का म्हणतात? सोपान काका का म्हणतात?
आता सोपानदेवांना काका कधीपासून म्हणायला लागले याचा काही आपल्याकडे लिखित पुरावा नाही. म्हणजे उदाहरणार्थ गोरोबांना सुद्धा काका म्हणतात, संत गोरोबांना, पण तसा उल्लेख संत मुक्ताबाईंनी एका अभंगात केलेला आहे. पण सोपानदेवांना काका का म्हणतात तसा उल्लेख कुठल्या अभंगात नाही. पण वारकरी परंपरा जर आपण मांडली तर वारकऱ्यांमध्ये सोपान काका हा शब्द खूप आधीपासून रूढ आहे.
इतकंच काय, पण वारकऱ्यांमध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव जर सोपान असेल तर त्याला म्हणताना काका म्हणतात, म्हणजे त्याचं टोपण नाव आपोआप काका होतं जर त्याचं नाव सोपान. मग हे का, तर हे आम्ही काही महाराज मंडळींना विचारलं तर नामदेवरायांचे वंशज हरिभक्तपरायण केशव महाराज नामदास ते म्हणाले हे काही नक्की असंच नाही, पण त्याला एक साधारण कारण असावं की नामदेव महाराजांची जी मुलं आहेत, आपल्याला कल्पना आहे नामदेव महाराजांच्या घरामध्ये 14ही जण संत मंडळी होऊन गेले, तर त्यांची 4 मुलं 4 सुना, आणि जेव्हा ते समाधीला इथे आले, आळंदीला आले, तेव्हा इथं झाडलोट करणं, समाधीची जागा स्वच्छ करणं हे काम नामदेवरायांच्या मुलांनी केलेलं आहे. आणि त्यांचं नाव नारायण विठ्ठल महादेव गोविंद, आणि 4 मुलं, आणि हा, आणि त्याच्यात आहे ना नारा महादा विठा पाचारीला गोदा झाडावया शेजा समाधीच्या, म्हणजे आता ही गुहा अंडरग्राऊंड बंद होती ना, ती सफाई ह्या नारा महादा विठा गोदा अशी त्यांची टोपण नावं, नारायण विठ्ठल महादेव गोविंद, त्यांनी हे सर्व साफसफाई केली.
नामदेवरायांच्या मुलांनी केलं.
तर ही मुलं सोपानदेवांना काका म्हणत होते आणि त्यामुळे काका शब्द रूढ झाला अशी एक आख्यायिका आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे जसं गोरोबांना काका म्हणण्याचा लिखित पुरावा आहे तसं सोपानदेवांना काका म्हणण्याचा नाही, पण वारकरी त्यांना काका, काकासाहेब, सोपान काका अशा नावाने संबोधतात.
आता या पवित्र समाधी संजीवन ठिकाणी आपण बसलोय, तर सासवडचं आणि एकूणच सोपान महाराजांच्या या सासवड नगरीचं वर्णन आपण अभंगाच्या मार्फत कसं करा?
अभंगाच्या मार्फत सोपानदेवांचं म्हणजे आता कसं आहे, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी संत आहेत, संत महात्मे आहेत, तो देश आणि ते कुळ आपोआप पवित्र होतं अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. इथे त्यांचा जन्म झाला नाही, पण संतांच्या जयंतीपेक्षा त्यांच्या समाधीला अधिक महत्त्व असतं, कारण ते समाधीच्या ठिकाणी तिथे शाश्वत रूपाने वास करतात. त्याच्यामुळे हा देश पवित्र आहे, कारण की या ठिकाणी सोपानदेवांसारखे साधू संत झालेले आहेत. आणि मग अर्थात तुम्ही परिसराचा जेव्हा विचार करता तेव्हा आपल्याला कल्पना आहे की पुरंदरेंसारखे सरदार सासवडला होते, पुढे पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ, त्यांनी सासवडवरनं पेशवेपदाचा कारभार पार पाडला, त्यांचं निधन इथे झालं, त्यांची समाधीसुद्धा इथे आहे. पुढे मराठेशाहीतले अनेक मोठमोठे सरदार सासवडला होऊन गेले, आचार्य अत्रेंची ही भूमी आहे. असं म्हणजे सासवडला ऐतिहासिक आणि अनेक अंगाने बरंच महत्त्व आहे. म्हणजे सोपानदेवांपासून सुरू झालेली जी परंपरा आहे ती वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक महान व्यक्ती इथे होऊन गेलेल्या आहेत पुढच्या काळातही.
तुम्ही सोपान काका अर्थात सोपानदेवांची ही सगळी महती सांगितली. या समाधी संजीवन समाधीच्या समोर मी बोलतोय, हे अहो भाग्य म्हणायचीच गोष्ट आहे.
तुम्ही जसं म्हणलात की काका, तर कसं आहे, प्रत्येक संतांना काही ना काहीतरी पदवी ना अशी प्रत्येक म्हणजे भाविक भक्तांनी दिलेली. जसं निवृत्तीनाथांना लोक दादा म्हणतात, माऊलींना आपण माऊली म्हणतो, मुक्ताई आईसाहेबांना आईसाहेब म्हटलं जातं, आदिशक्ती म्हटलं जातं, तसं सोपान काकांना काका असं संबोधन आहे. आता हे लोकांनी पाडले, म्हणजे त्याच्यासाठी असं काही स्पेसिफिक इतिहास कुठे लिहिलेला नाहीये, पण भाविकांमध्ये अशी श्रद्धा आहे की प्रत्येक संतांना त्यांची एक उपाधी आहे, त्याप्रमाणे सोपान काकांना आवर्जून भक्त हे काका नावाने हाका मारतात.
नक्कीच, तर याच पवित्र संजीवन समाधी समोरून मी बोलतोय आणि या समाधीबद्दल अनेक चांगली माहिती, उत्तम माहिती या दोनही माऊलींनी आपल्याला दिली. वारीच्या वाटेवर ज्या काही मुक्काम असतील, जे कुठले गावं असतील, त्याचं ऐतिहासिक आध्यात्मिक जे काही महत्त्व असेल ते सांगण्याचा, सोप्या भाषेत सांगण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. वारीच्या वाटेवर आपण रोजच वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे पैलू उलगडण्याचा प्रयत्न करूया. तूर्तास आपण या व्हिडिओमध्ये थांबतोय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Saswad.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.